Siddhi Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी chicken kaleji fry बनवणार आहे. त्यासाठी मी 300 ग्राम कलेजी घेऊन आली आणि आपण आता तिला आणि ही एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे मी आज. आणि हिला आता आपण थोडीशी बॉईल करून घ्यायची, कारण तिचा वास असतो, तो वास आपण बॉईल केलं की त्याचा वास जातो, त्याच्यामुळे आपण थोडी बॉईल करून घ्यायची. ही रेसिपी छान होते आणि झटपट होणारी आहे ही रेसिपी. चला तर मग आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आपण आता ही सुरुवात करूया रेसिपीला. मी आता एक भांडं घेतले आहे, ते गॅसवरती ठेवले आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक ग्लास पाणी ओतून घेऊया आणि चांगली अशी उकळून घेऊया आपली कलेजी. आणि थोडंसं असं उकळी आणून द्यायची, 1-2 मिनटासाठी आपण चांगली तिला उकळी आणून द्यायची. आपल्या पाण्याला थोडी आता बॉईल झाली आहे आपलं पाणी. आता आपण त्यात ते कलेजी आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि 2-3 मिनटं चांगली बॉईल करून घ्यायची तिला. बघू शकता, अशी चांगली बॉईल करून घेऊया. त्याच्याने काय आपल्या कलेजीचा वास हा निघून जातो. बघू शकता हे किती वरती असं हे आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण kaleji fry करताना त्याला थोडीशी बॉईल करून घ्या, उकडून घ्या आणि त्याच्यानंतरच बनवा kaleji fry. आता आपले 2-3 मिनटं झालेली आहे, कलेजी चांगली बॉईल झालेली आहे. आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया. बघा आता ही आपली आता कलेजी चांगली अशी स्वच्छ झाल्यासारखी झालेली आहे. हे बघा, बघू शकता. आता आपण हिला छोटे छोटे असे तुकडे करून घेऊया. हे बघा, सगळी घाण आपली ते निघून गेलेली आहे. बघू शकता किती आहे काळं असं पाणी झालेलं आहे. बघू शकता आपली कलेजी किती एकदम स्वच्छ अशी झालेली आहे. आपण आता हिला असे बारीक बारीक कट करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे, असे तुकडे करून घ्यायचे.
आणि चांगली अशी फ्राय करायची मस्तपैकी. हे असे तुकडे करून घ्यायचे. आपण हे कलेजीचे चांगले तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हिला फोडणी देऊया. चला तर मग आपण आता हे गॅसवरती एक मी भांडं ठेवणार आहे. आपण आता गॅसवरती भांडं ठेवलं आहे, ते चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता तेल ओतायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि ते चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आपलं तेल आता चांगलं गरम झालं आहे. त्याच्यामध्ये मी आता इथे 4-5 लसूण घेतलेले आहेत, त्या टाकून घ्यायचे आणि चांगल्या अशा फ्राय करून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये 2 कांदे घेतलेत मीडियम साईजचे, बारीक असे चिरून ते टाकून घ्यायचे. चांगलं असं लाल कलर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे आपल्याला. त्याच्याने कसे आपल्या कोणत्याही भाजीला आपण कांदा भाजला तर टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळे चांगला भाजून घ्यायचा आहे कांदा आपल्याला, चांगला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा आता भाजतोय, त्याच्यामध्ये आपण आता ह्या मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा तोडून टाकायच्या त्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आपला आता कांदा चांगला गोल्डन कलरचा झालेला आहे. चला तर आपण आता ह्याच्यामध्ये जे आपण कलेजी घेतलेली आहे कट करून ती ह्याच्यामध्ये टाकायची आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायचे, चांगलं परतून घ्यायचे. बघू शकता किती छान आपली वाटते ही कलेजी. झटपट होणारी रेसिपी आहे ही. असेच 2-3 मिनिटांसाठी आपण चांगली आहे ना फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, त्याने आपल्या कलेजीला चांगली टेस्ट येते.
आपल्या आता कलेजी चांगली फ्राय झाली आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला असा टोमॅटो शिजून द्यायचा आहे आपल्याला. फास्ट गॅसवरतीच आपण यांना चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा तिखट मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा चिकन मसाला. चिकन मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आताच आपल्या कलेजीला मस्त असा कलर आलेला आहे आणि वास पण छान सुटलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण 2-3 मिनिटांसाठी झाकण मारून ठेवायचे आहे. 2-3 मिनिटांसाठी आपण झाकण मारायचं आहे याच्यावरती. आता बघूया आपली kaleji fry. हे बघा, बघू शकता मस्त असा वास सुटलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं कलेजीला आपल्या फ्राय चांगली झालेली आहे. झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे. बघा बघू शकता आपली kaleji fry मस्त अशी झालेली आहे. छान असा वास सुटलेला आहे, एकदम छान झालेली आहे. आणि आपण ही चपातीसोबत पण खाऊ शकतो, अशीच पण खाऊ शकतो, छान लागते. चला तर मग आपण आता ही डिशमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया. हे बघा किती छान झालेली आहे ती. मसाले सगळे लागलेले आहेत आपल्या कलेजीला. बघू शकता आपली kaleji fry मस्त झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आणि ही रेसिपी अशीच तुम्ही करून बघा. धन्यवाद.